सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा ओवी ८०६ ते ८१२. अपेयाचे नि पाने अखाद्याचे नि भोजने स्वैर स्त्री सन्निधाने होय जे सुख. का पुढिलाचे निवारे नातरी परस्वापहारे जे सुखावतरे भाटाच्या बोली. जे आलस्यावरी पोखिजे निद्रे माझी जे देखिजे जयाच्या आद्यंती भुलिजे आपुली वाट. ते गा सुख पार्था तामस जाण सर्वथा हे बहु न सांगोची जे कथा संभाव्य हे. ऐसे कर्मभेदे मुदले फळसुखही त्रिधा झाले ते हे यथागमे केले गोचर तुझ. ते कर्ता कर्म कर्मफळ ये त्रिपुटी एकी केवळ वाचुनी काहीची नसे स्थूल सूक्ष्मी इये. आणि हे तव त्रिपुटी तिही गुणी ही किरीटी गुंफिली असे पटी तातुवी जैसी. श्रीराम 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 श्रीराम.